आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik Igatpuri बहुप्रतीक्षित ठाणे ते नागपूर असा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग पूर्ण झाला असून यामुळे राज्याच्या विकासाला गती मिळणार आहे. राज्यातील चोवीस जिल्ह्यांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे जोडणारा हा मार महामार्ग राज्यासाठी आर्थिक महामार्ग ठरणार आहे, असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. हा महामार्ग देशातील सर्वोत्तम प्रकल्प असून यामुळे राज्याच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळणार असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते समृद्धी महामार्गाच्या अंतिम टप्प्यातील शहात्तर किलोमीटर अंतराच्या टप्प्याचे लोकार्पण आणि सायन पनवेल महामार्गावरील ठाणे खाडी पूल क्रमांक तीन दक्षिण वाहिनीचे दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे लोकार्पण करण्यात आले. या प्रसंगी फडणवीस बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले, अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ, सार्वजनिक बांधकाम राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर, आमदार निरंजन डावखरे, नितीन पवार, सरोजा हिरे, हिरामन खोसकर, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अप्पर मुख्य सचिव मनीषा म्हैसकर, राज्याचे विकास महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक तथा उपाध्यक्ष अनिल गायकवाड आदी उपस्थित होते. AKP न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी भागीरथ आतकरी, इगतपुरी, नाशिक.